नमस्कार, RB vlog चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आम्ही गाणगापूरला जाणार आहोत.
सरळ आहे ना? इथे सरळच आहे. अमर बघ.
दत्त मंदिराकडे जाण्यासाठी इथून एंट्री आहे, या गेटमधून आतमध्ये. आता आम्ही क्रॉस करतोय. या गेटमधून आतमध्ये गेलं की सरळ बाजूला प्रसादांची वस्तूंची सगळी दुकानं आहेत. हे बघा, इकडे बघा राईटला. प्रसाद, पेढे, हळद, कुंकू, गुलाल, काही खेळण्यांची दुकानं सुद्धा आहेत. आम्ही हार नारळ वगैरे घेतला आणि दर्शनासाठी गेलो. काय गं बाई.
कंप्लीट दिली.
हे दत्त मंदिर आहे. आता दत्त मंदिराजवळ आलो. इथे फुलं नारळ घेऊन आतमध्ये दर्शनासाठी लाईन लावायची. इथे सुद्धा रेग्युलर लाईन आणि VIP line वेगवेगळी असते. आम्ही रेग्युलर लाईनमध्येच उभं होतो. 1 ते 1.5 तासामध्ये दर्शन होऊन जातं.
हाँ सर, बोलिए ना. हाँ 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 सर, हाँ, तनिष्क टूर्स अँड ट्रॅव्हल. हाँ, नहीं नहीं, करने नहीं, एक्चुअली क्या हुआ है, कल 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 सुबह. हाँ, मॉडल न. ठीक है, ठीक है, चालेल. बघ. आहे ते 25 26पर्यंत काहीतरी आहे वाटतं. हा, हो, आहे, व्हॅलिड आहे. Okay okay.
ही गाणगापूरची लाईन आहे दर्शनासाठी. खूप गर्दी होती गाणगापूरला यात्रा असल्यामुळे, पण लाईन पटापट सरकत होती पुढे, त्यामुळे एक सव्वा तासामध्ये आमचं दर्शन झालं. खूप छान दर्शन झालं. गर्दी खूप होती, गर्दी खूप होती, पण मस्त दर्शन झालं. खूप सुंदर मूर्ती आहे दत्तांची. आता दर्शन करून आम्ही बाहेर पडलो. तुला काय घेणार? लेडीजचं काय नाही. इथे जो आहे हा आहे गाणगापूरचा बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपच्या समोर हा जो रस्ता जातो ना, हा मंदिराकडे जातो. हा बस स्टॉप आहे. आता आम्ही पंढरपूरला चाललो आहोत. मध्ये CNG भरायला थांबलोय. हा संध्याकाळचा सनसेट.
कोण लोक असेल आणि चांगलं बरं. आणि मी पहिला त्याला रबायला, पण मी शेवटी त्याला रबायला नेऊन दिली आहे.
हे गाडीमधून जाताना चंद्रभागा नदी दिसत होती. या पात्राला पाणी थोडं कमी आहे.
आईच्या हस्ती घेऊन आलो.
या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो, SP majestic hotel खूप छान आहे. सर्व्हिस वगैरे पण खूप छान आहे. हा त्यांचा एंट्रन्स आहे. वन नाईटसाठी फक्त थांबलो होतो आम्ही इथे. दर्शन आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी करणार होतो, कारण उशीर झाला होता हॉटेलमध्ये पोचायला. हा ह्यांचा वेटिंग एरिया आहे.
रूम्स आहेत हे वरती जाण्यासाठी, वर सुद्धा रूम्स आहेत. आमचा रूम खालीच होता ग्राउंड फ्लोअरला. हा आमचा रूम आहे. रूम पण खूप मस्त आहेत, छान आहेत. रूममध्ये पण सगळ्या सर्व्हिस वगैरे सगळ्या आहेत. टॉयलेट वगैरे पण क्लीन व्यवस्थित छान आहे. पंढरपूरला स्टे करायचा असेल तर इथे छान आहे, तुम्ही करू शकता. आता पंढरपूरला दर्शन झालं आमचं. खूप लाईन होती, 1-1.25 तास. इथे हे अगरबत्त्या प्रसादाची वगैरे सगळी दुकानं आहेत, सहाणसुद्धा आहेत. इथे प्रसाद वगैरे घेऊन आम्ही चप्पल वगैरे इथेच ठेवली होती आणि दर्शनासाठी गेलो होतो. या इथे माळा आहेत, तुळशी माळा आहेत, जपमाळ आहेत, हे टाळ आहेत. एक टाळसुद्धा घेतला आम्ही. 30 रुपये, 50 रुपये, 150 रुपये अशा साईजप्रमाणे आहेत. ही रामफळ होते इथे. विठ्ठल रुक्मिणीच्या सुद्धा खूप सुंदर सुंदर मूर्त्या पण आहेत, पुस्तकं आहेत. मार्केट खूप मोठं आहे हे पंढरपूरचं. सगळ्या वस्तू आहेत इथे, देवासाठी मिळणारं सगळं सामान इथे आहे. आता आम्ही चाललो आहोत चंद्रभागाला. ही चंद्रभागा नदी आहे. खूप मस्त दर्शन झालं. आता नदीवर आलोय. आता आम्ही चंद्रभागेचं दर्शन घ्यायला निघालोय. जास्त पुढे नाही गेले मी, काठावरूनच दर्शन घेतलं आणि अंगावर पाणी शिंपडून घेतलं. इथे चंद्रभागेमध्ये लोक आंघोळ करतात आणि मग दर्शनाला जातात. पंढरपूरला आल्यानंतर चंद्रभागेचं महत्त्व हे वेगळंच आहे.
हो जा जा जा.
चंद्रभागा नदी. इथे पाण्यामध्ये शेल्स पण आहेत, थोडे शेल्स मिळाले. आता इथे जे आहे हे पुंडलिकाचं मंदिर आहे. पुंडलिकाचं मंदिर. आता पुंडलिक मंदिराचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता निघतोय.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.